पूर्वी मी एक एथेनॉल आणि साखरेसाठी एक परदेशात पण एक दौरा केलाय साहेबांबरोबर, कोकण दौरा केलाय. त्याच्या आधी पण बारामतीत अनेक कार्यक्रम मी साहेबांबरोबर गेलोय. खूप असे मी साहेबांवर खूप फिरलोय, म्हणजे कॉलेज झाल्यापासून मी त्यांच्याबरोबर आहे. पण आता ठीक आहे, कार्यकर्ते तरुण आहेत, त्यांचा एक उत्साह आहे. काय कार्यकर्त्यांची इच्छा आहे ते मला सांगून काय असं करत नाही, पण त्यांनी केलं. शेवटी त्यांना पण कुठेतरी थांब किंवा असं नको करू हे सांगणं पण बरोबर नाही आहे. शेवटी त्यांचे एक ते एक उत्साह असतो, त्यांना पण काय काय करायचं असतं, त्यांना पण काय काय ते गोष्टी दाखवायच्या असतात, ते ते करतायत.
साहेबांसोबत आता राजकारणात यायची इच्छा आहे? तुम्ही दिसताना तर फिरताय का?
अरे पण म्हणजे राजकारण वेगळं असतं, दौरे वेगळे असतात. एक दौरा केला म्हणजे लगेच राजकारणात यायचं असं नसतं ना.
नाही नाही नाही, नाही. प्रश्न विचारण्यामागचं कारण हे आहे की सातत्याने
नाही, तुमचं हे प्रश्न ठीक आहे, बरोबर आहे, पण शेवटी आम्ही एकटे नाही ना इथं. महाविकास आघाडी आहे, काँग्रेस आहे, शिवसेना आहे, अनेक मित्रपक्ष आहेत. पहिलं तर ही बारामतीची सीट कुणाला मिळेल ते आपण जरा बघितलं पाहिजे. मी इथं एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी इथं काम करतोय. सगळ्या वरच्या लेवलच्या गोष्टी आहेत. आपला पक्ष आहे, साहेब आहेत अध्यक्ष, पण जयंत पाटील साहेब पण आहेत, सुप्रियाताई आहेत, असे अनेक नेते आहेत, वरिष्ठ लोक आहेत, सगळ्यांमध्ये चर्चा होईल, पुढं आपण बघू.